नमस्कार मित्रांनो, माणूस जेव्हापासून शेती करायला लागला तेव्हापासून माणसानं आपली घरं नदीच्या किनाऱ्यावरतीच बसवायला सुरुवात केली आणि अशी अनेक घरं नदीच्या किनाऱ्यावरतीच बसू लागली. शेतीसाठी पाणी हा प्रमुख भाग आहे. पाण्याशिवाय शेती शक्य नाही आणि म्हणून पाण्याची गरज भागावी यासाठी माणूस नदीच्या किनाऱ्यावरती शेती करू लागला, तिथेच राहू लागला आणि त्याच ठिकाणी वस्त्या निर्माण होऊ लागल्या. मानवी वस्त्यांचं रूपांतर हळूहळू वाड्यांमध्ये होऊ लागलं आणि ह्या वाड्या छोट्याशा खेड्यामध्ये कन्वर्ट झाल्या. आणि आज घडीला जर आपण विचार केला तर या छोट्या खेड्यांचीच खूप सारी मोठी शहरं निर्माण झालेली आहेत आणि मग ही शहरं सुद्धा कुठल्या तरी नदीच्या किनारीच असल्याचं आपल्याला दिसतं. जसं की दिल्ली, मथुरा, आग्रा ही सगळी शहरं यमुना नदीच्या तीरावरती आहेत. मित्रांनो, तुमच्या माहितीमध्ये असणारी आणि तुमच्या ओळखीची असणारी अशी कोणती शहरं आहेत आणि ती नेमकी कोणत्या नदीवरती बसलेली आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.